राशीचक्रातली तूळ रास ही अनेक वैशिष्ट्यांनी, गुणांनी नटलेली रास आहे. सर्वांना सोबत घेऊन चालणं, योग्य तो समतोल साधणं, न्यायपूर्ण वागणं आणि जी जीवनाचा आनंद घेणं हे तुमची गुणवैशिष्ट्ये आहेत. मात्र तुमच्यातील हे गुण तेव्हाच चांगल्या पद्धतीने जगासमोर येऊ शकतात जेव्हा तुमच्यासोबत चालणाऱ्या लोकांशी तुमचे संबंध उत्तम असतात. प्रत्येक राशीच्या जातकांचा स्वभाव हा वेगळा असतो. त्यामुळे काही राशीच्या जातकांशी तुमचं छान जुळतं तर काहींशी तुम्हाला जुळवून घ्यावं लागतं. ते कसं हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, त्याला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाचा हा अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये मागील भागात आपण तूळ राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा केली. म्हणजे तूळ राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल, अशा सर्व गोष्टींवर आपण सविस्तर चर्चा केली. आज आपण तूळ जातकांनी तूळ ते मीन राशीच्या जातकांशी कसं वागावं ते समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं होतं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत देखील ती पोहोचू शकेल. तर तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता म्हणजे तूळ राशीचे जातक असले तर काय होईल, ही एक खूप चांगली स्थिती असते. दोघं जातक आनंदी राहतात, दोघं हौशेने प्रसन्नतेने राहतात, दोन्ही आयुष्याचा पुरेपूर आनंद घेतात. दोघांनाही कलेची आवड असते, त्यामुळे दोन तूळ राशीचे जातक असताना त्यांचं खूप चांगल्या प्रकारे जमू शकतं.
निसर्ग कुंडलीच्या कामत्रिकोणामध्ये ही रास येते. त्यामुळे लाभलेल्या आयुष्याचा परिपूर्ण आनंद घेणं हे तुमचं ध्येय असतं. तूळ रास ही वायुतत्वाची बुद्धिमान रास आहे. तसंच तुमची रास चरतत्वाची देखील आहे, ज्यामुळे दोन्ही तूळ राशीचे जातक असल्यास ते कोणताही निर्णय पटकन घेऊ शकतात. मात्र इथे कधीकधी काय होतं की दोघं आपल्या मूळ स्वभावानुसार थोडा अतिरिक्त खर्च करतात, त्यामुळे कधीतरी त्यांना आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू शकतो. दोन्ही बुद्धिमान असल्यामुळे प्रथम माघार कोणी घ्यावी असा देखील प्रश्न निर्माण होऊ शकतो, कारण तुम्ही कितीही आनंदात जगत असलात तरी कधी ना कधी गैरसमज होतात. त्यावेळी एकाने माघार घेणं आवश्यक असतं. तेव्हा तुमच्यामध्ये मोठा पेचप्रसंग निर्माण होतो. परंतु तरी देखील दोन तूळ राशीचे जातक एकमेकांशी खूप चांगल्या पद्धतीने व्यवहार करू शकतात. त्यांच्यामध्ये चांगली मैत्री निर्माण होऊ शकते. दोघे एकमेकांसोबत खूप चांगलं काम करू शकतात आणि त्यातून दोघांची प्रगती होते. यानंतर वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी मंगळ आणि तुमचा राशी स्वामी शुक्र यांच्यात समत्वाचं नातं आहे. मात्र या दोन्ही राशी एकमेकांशी द्विद्वादर्शक योगामध्ये येतात. मुळातच विवाह जुळवत असताना आपण तूळ आणि वृश्चिक या दोन राशींचा विवाह जुळवत नाही. मंगळ ग्रहाची दुसरी रास म्हणजे मेष रास ही तूळ राशीला चालते, परंतु वृश्चिक राशीसोबत तुमचं अजिबात जमत नाही, कारण तूळ ही चर रास तर वृश्चिक ही स्थिर रास आहे. तूळ ही वायुतत्वाची रास तर वृश्चिक ही जलतत्वाची रास आहे. तूळ रास ही कामत्रिकोणात येते. आयुष्याचा पुरेपूर आनंद घेऊन आपल्या सर्व जबाबदाऱ्या कर्तव्य पूर्ण करून उत्तम पद्धतीने संसार करणं हे तुमचं ध्येय असतं. तर वृश्चिक रास ही मोक्ष त्रिकोणात येते, त्यामुळे तिची जगण्याची पद्धत त्याच प्रकारे असते. तुम्हाला सौंदर्याची आवड असते तर वृश्चिक राशीला त्या गोष्टीचं फारसं महत्त्व असतंच असं नाही. एकंदरीत या दोन राशीमध्ये बराच विरोधाभास बघायला मिळतो, ज्यामुळे वृश्चिक राशीच्या जातकांशी तुमचं जमणं किंवा त्यांच्याशी जुळवून घेणं तुमच्यासाठी थोडं कठीण असतं. असं असलं तरी बाह्य जगामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणाने वृश्चिक जातकांशी तुमचा संबंध निश्चितच येतो. त्यामुळे त्यांची बोलण्याची भाषा किंवा त्यांची स्वभाव वैशिष्ट्य जर तुम्ही समजून घेतली, त्यांच्याशी जर तुम्ही प्रयत्नपूर्वक जुळवून घेण्याचा प्रयत्न केला तर ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. केवळ गोड बोलण्याने तुमची अनेक कामं वृश्चिक जातक करून देखील देऊ शकतात.
यानंतर धनु राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी गुरुदेव आणि तुमचे राशी स्वामी शुक्रदेव यांच्यात नैसर्गिक शत्रुत्व आहे. कारण तुमचे राशी स्वामी म्हणजे राक्षस गुरु शुक्राचार्य, तर गुरुदेव हे देवगुरु बृहस्पती होय. तूळ ही चर रास आहे तर धनु ही द्विस्वभाव रास आहे. तूळ वायुतत्वाची रास आहे तर धनु ही अग्नितत्वाची टार्गेट ओरिएंटेड रास आहे. असे अनेक विरोधाभास या दोन राशींमध्ये बघायला मिळतात, ज्यामुळे तूळ आणि धनु जातकांचं आपसात जमणं थोडं कठीण असतं. मात्र दोन्ही जातकांच्या मूळ कुंडलीतील ग्रहस्थिती उत्तम आहे आणि दोन्हीकडून अत्यंत तीव्र मागणी आहे की आम्हाला विवाह करायचा आहे, तर आपण विचार नक्कीच करू शकतो. किंवा सुदर्शन चक्राने जाऊन एकाच वेळी चंद्र, रवी आणि लग्न या तिघांचा तौलानिक अभ्यास देखील आपण करू शकतो. मात्र या दोन राशीचा आपसात फारसं जमत नाही हे देखील तितकंच खरं आहे. धनुरास ही पूर्णपणे कामामध्ये गुंतलेली असते, त्यांचं संपूर्ण लक्ष आपल्या कामाकडे असतं. तर तूळ जातकांचं म्हणणं असतं की योग्य प्रकारे काम करून आयुष्याचा आनंद देखील घेतला गेला पाहिजे. असाही एक विरोधाभास त्यांच्या स्वभावात बघायला मिळतो. तुमचे वरिष्ठ जर धनुराशीचे असतील तर ते सतत कार्यमग्न राहतील. इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा त्यांच्या दृष्टीने काम अधिक महत्त्वाचं असेल, त्यामुळे त्यांच्यासमोर तुम्ही देखील कार्यमग्न आहात असं तुम्हाला भासवावं लागेल. तुमचे सहकारी जर धनुराशीचे असतील तर तिथे देखील हाच प्रश्न येईल. तुम्ही आपलं काम संपवून जेव्हा बाहेर पडाल तेव्हा त्यांना असं वाटू शकतं की तुम्ही आपली कामं पूर्ण केलेली नाहीत. तुमचे शेजारी पाजारी किंवा इतर कोणतेही नातेवाईक जर धनुराशीचे असले तर तिथे देखील हाच प्रश्न येईल. त्यामुळे तुम्ही जर समजून घेतलं की धनु जातकांची ही कार्य करण्याची नेहमीची पद्धत आहे, तो त्यांचा मूळ स्वभाव आहे, तरच तुम्ही शांतपणे परिस्थिती हाताळू शकाल. यानंतर मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी शनी आणि तूळ राशीचा शुक स्वामी शुक्र यांच्यात मैत्रीचं नातं आहे. मात्र या राशी एकमेकांच्या केंद्रस्थानात येतात. मकर ही शनिदेवांची श्रमिक रास म्हणून ओळखल्या जाते, तर तूळ रास ही शारीरिक श्रम करण्यापेक्षा बुद्धीने कार्य करण्याला प्राधान्य देते, कारण ती वायुतत्वाची रास असल्यामुळे तिच्यामध्ये बुद्धिमत्ता थोडी अधिक आहे.
दोघांचे राशीस्वामी एकमेकांचे मित्रग्रह आहेत, त्यामुळे अनेक गोष्टींमध्ये तूळ आणि मकर जातकांची छानपैकी मैत्री जमून येते. मकर ही पृथ्वीतत्वाची अर्थत्रिकोणातली मेष रास आहे, त्यामुळे आर्थिक दृष्टीने मकर रास ही तूळ जातकांसाठी अनेक वेळा लाभदायक ठरते. तसंच तूळ रास ही मकर राशीच्या कर्मस्थानात येते, त्यामुळे मकर जातकांसाठी देखील तुमची रास लाभदायक ठरू शकते. अर्थात त्यासाठी दोघांना एकमेकांच्या काही गोष्टी जुळवून घ्याव्या लागतात. थोडक्यात या दोन्ही राशीच्या जातकांनी जर थोडी समजूतदारी दाखवली तर त्यांची जोडी खूप छान जमू शकते. तुम्ही दोघं एकमेकांच्या खूप चांगल्या पद्धतीने कार्य करू शकतात आणि एकमेकांसाठी लाभदायक ठरू शकतात. यानंतर कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही देखील वायुतत्वाचीच रास आहे. तसंच ही रास अत्यंत बुद्धिमान म्हणून देखील ओळखल्या जाते. त्यामुळे तूळ आणि कुंभ या दोघांची खूप छान मैत्री होऊ शकते. तूळ राशीचा स्वामी शुक्र आणि कुंभ राशीचा स्वामी शनी यांच्यात नैसर्गिक मैत्री आहे, कारण शनी हा राक्षस ग्रह तर शुक्र हे राक्षसांचे गुरु शुक्राचार्य आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या राशीत शनिदेव उच्चीचे होतात, कारण न्याय त्यांना अधिक प्रिय आहे. शनिदेव हे संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश मानले जातात. योग्य तो न्याय करणं, समतोल बनवणं हे तुमच्या राशीचे विशेष गुण आहेत. त्यामुळे तुमची रास शनिदेवांना अधिक प्रिय असते. एकंदरीत या दोन्ही राशींचा विचार केला असता विवाहासह इतर कोणत्याही नात्याच्या दृष्टीने कुंभरास तुम्हाला मानवते. कुंभरास ही तुमच्या पंचम स्थानात येते, ज्यामुळे तुमची क्रिएटिव्हिटी वाढते. नवीन कलांकडे तुम्ही विशेष लक्ष देऊ शकतात. आयुष्याचा भरभरून आनंद घेता, म्हणून या दोन्ही राशींची मैत्री छान जमते. तुम्ही एकमेकांच्या मदतीने खूप चांगलं काम करू शकतात, ज्यातून दोघांची उन्नती होऊ शकते. यानंतर मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी गुरु आणि तुमचा राशी स्वामी शुक्र यांच्यात नैसर्गिक शत्रुत्व आहे. तुमची महत्त्वाची बाब म्हणजे या दोन्ही राशी एकमेकांच्या मृत्यू षडाष्टकात येतात. त्यामुळे या दोन्ही राशींच्या जातकांचा जेव्हा विवाहाचा विचार येतो तेव्हा त्याला अगदी शंभर टक्के टाळलं जातं. ज्योतिष नियमानुसार अशा विवाहाला अनुमती दिली जात नाही. इतर नात्यांच्या दृष्टीने विचार केला असता या दोन्ही राशींनी एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न केला, एकमेकांच्या मूळ स्वभावाला समजून घेण्याचा प्रयत्न केला तर इतर व्यवहारामध्ये तुमची जोडू जमू शकते. मात्र मृत्यू षडाष्टकात येणाऱ्या राशी असल्यामुळे या दोन राशींचा एकमेकांशी विवाह होऊ शकत नाही. इतर नात्यामध्ये किंवा इतर कोणत्याही कारणाने जर तुमचा मीन जातकांशी संबंध आला तर त्यांची संवेदनशीलता तुम्हाला समजून घ्यावी लागेल. तुमची रास वायुतत्वाची आहे, त्यामुळे तुम्ही बुद्धीने जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न करतात. तर मीन रास ही जलतत्वाची आहे, त्यामुळे ते कोणत्याही गोष्टीमध्ये कोणत्याही स्थितीमध्ये हृदयाने भावनेने विचार करतात. असा मोठा विरोधाभास या दोन राशींमध्ये दिसून येतो. याशिवाय तूळ ही काम त्रिकोणातली रास आहे तर मो मीन ही मोक्ष त्रिकोणातली रास आहे. हा देखील मोठा विरोधाभास असतो. त्यामुळे मीन जातकांशी तुमचा संबंध आला तर शांतपणे सौम्यपणे त्यांना समजून घेणं, त्यांच्या काही बाबींकडे दुर्लक्ष करून स्वतःची प्रगती साध्य करून घेणं आणि त्यांच्याशी नातं समृद्ध करणं तुमच्यासाठी आवश्यक ठरतं. अशा प्रकारे तूळ राशीच्या जातकांनी इतर सर्व राशींच्या व्यक्तींशी कसं वागायला हवं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आजच्या भागात आपण इथे थांबूया. तसंच जसं मी आधीही सांगितलं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.